भीम आर्मी प्रमुख चंद्रशेखर उर्फ रावण यांचा विजय जवळपास निश्चित. नमस्कार, भीम अनुयायांसाठी एक सुखद बातमी येत आहे. उत्तर प्रदेश येथील नगीना लोकसभा मतदारसंघातून चंद्रशेखर आझाद एक्क्याऐंशी हजार दोनशे एकवीस मतांनी आघाडीवर आहेत. त्यांचा विजय जवळपास निश्चित समजला जात आहे. या लोकसभा मतदारसंघातून भाजपचे ओम कुमार यांना दोन लाख शेहेचाळीस हजार सत्तेचाळीस मते मिळालेली आहेत, तर समाजवादी पार्टीचे मनोज कुमार यांना बहात्तर हजार नऊशे शहाण्णव इतकी मते मिळालेली आहेत. चंद्रशेखर आझाद यांना एक्क्याऐंशी हजार दोनशे एकवीस मतांची आघाडी येथे आहे. चंद्रशेखर आझाद यांनी आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून उत्तर प्रदेशमध्ये अनेक उमेदवार उभे केलेले आहेत. सध्या आझाद समाज पार्टीचे अध्यक्ष म्हणून ते या लोकसभा नगीना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. ते सध्या एक्क्याऐंशी हजार दोनशे एकवीस मतांनी आघाडीवर आहेत. धन्यवाद.